Hey guys, नमस्कार and welcome back to our new video.
कसं काय? नाही, ऐसे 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 ऐसे.
हिच्यामुळे मला पण सवय लागली आहे तसं करायची.
<laughs> आमच्या इथे म्हणजे माझा भाऊ आहे ना, त्याचे तो दोस्त आहे ना, ते पण मला आता असं असं असं
असं, अच्छा, म्हणजे असं करून चिडवतात तिला.
हा, चिडवतो.
ही अशी करतात.
हा, तो तर मी त्यांना सांगलं, जेव्हा मी तुम्हाला दिसणार ना तेव्हा तुम्ही असं करा आणि जेव्हा मी जाणार तेव्हा पण तुम्ही असं करा.
अच्छा, म्हणजे तू पण त्या लोकांना बोलले की मला असं चिडवा आणि ती लोक ऑलरेडी तुला असं चिडवतात असं. सही आहे. सिग्नेचर स्टेपने तुला चिडवतात असं आता. बाकी सर्वात पहिला म्हणजे तुम्हाला thank you, कारण का सगळे आपले व्हिडिओ जे आहे थोडंफार काही पण बनवतो आपण. इस साइड से भी और इस साइड से भी, मतलब दोनों भी बीच है, मतलब यहाँ से भी है बीच के लिए, वहाँ से भी है. हाँ. एक बार पूछ लेना भाई, तुम लोग को एग्जैक्टली कहाँ पे जाना है?
आगे वाला ले लेते.
हाँ, ठीक है, वहाँ पे.
मध्ये इंटरप्ट झाला.
हा, आता मध्येच कोणीतरी येऊन ॲड्रेस विचारला आणि आम्ही पण आता जस्ट इथे आलेलो फिरायला. सो अरे यार, या साईडला पकडला तर सीन आहे. ठीक आहे, हात दुखायला लागतो लगेच, 1-1.5 मिनटं झाला आणि
आणि देखो, म्हणजे आता आम्ही व्हिडिओ टाकतो ना, तर आम्ही मुंबईमध्ये राहतो. मुंबई म्हणजे प्रॉपर मुंबई नाही, म्हणजे विरारमध्ये राहतो.
विरारमध्ये राहतो.
तरी पण आपला व्हिडिओ इथे बघतात. इथे बघतात.
म्हणजे विरारवाली पब्लिक असं.
हा, आणि म्हणजे इतने झोन में बघतात.
अच्छा, म्हणजे ह्या वाल्या झोनमधले, वसई विरार वाले झोनवाले.
हा, जो भी आहे वो. म्हणजे
थोडं मराठी समजून घ्या, तिचं मराठी एवढं एकदम परफेक्ट नाही आहे, पण आपण ट्राय करतोय आणि ती पण शिकते, ट्राय करते. सो
मला येते तो सुनो.
हां.
एवढे झोन मध्ये बघतात. ओके.
पुढे बोल मग.
तर
बोल बोल बोल, माझा हात दुखायला लागलाय.
तर बाय चान्स म्हणजे म्हणजे माझ्या गावातून बघितला तर.
कोण बाहेरून बघत असेल तर? आणि तुझं गाव काय ते तरी सांग.
हा, माझं गाव उत्तराखंड आहे.
हो.
तिकडून बघितला तर तुम्ही काय त्यांना सांगणार?
मग तुम्ही मराठी शिका. उत्तराखंडवाले जे पण बघतात आमचा व्हिडिओ, तुम्ही मराठी शिका आणि आमचा व्हिडिओ समजा. मग ही तुम्हाला तुमच्या लँग्वेजमध्ये explain करेल.
असं नाही. असं नाही, म्हणजे मला असं नाही बोलायचं आहे. मला बोलायचं आहे की तुम्ही जे तुमचा welcome line आहे, काय आहे तुमचा welcome line ते पण.
कसं काय, नमस्कार and welcome back to our new video.
तर माझ्या तिकड्यांना काहीतरी विश करा तुम्ही.
काय बोलू मी त्या लोकांना? मला समजतच नाही काय बोलतात तुमच्या लँग्वेजमध्ये तर.
तर जैसे नमस्ते को तुम्हारे इसमें
मराठीमध्ये बोल. नमस्कार, हा.
नमस्कार.
नमस्तेला नमस्कार बोलतो मराठीमध्ये.
नमस्कार.
हो.
आणि आमच्या इथे नमस्तेला पेलाक बोलतो.
पहिला गाईस.
<laughs> पहला काय?
जे काय आहे समजून घ्या तुम्हाला. ही कधी बोलत नाही उतरा म्हणजे ते लोकांच्या लँग्वेजमध्ये, पहाडी लँग्वेजमध्ये, तर मला पण काही येत नाही.
तर तुम्ही काय बोलणार?
पैलाक गाईस. पैलाक म्हणजे पैर लगना ऐसा है ना?
हा.
पैर पडना.
नमस्ते.
अच्छा.
पैलाक.
ठीक आहे, हा, थोडंफार समजलं मला लगेच असं.
तर गाईज नाही.
बैल्स.
दगडी.
क्या बोले फिर से बोल, दगड़ेलू. हमें बोलते क्या बोले, दगड़ेलू पैलाक.
दगडी.
मग आपल्या मराठीमध्ये दगडी म्हणजे माहिती आहे ना काय?
जाने दो, छोड़ो तुमची पहला.
म्हणजे हिलाच माहित नाही.
नाही, वैसे मला हसी आ रही है म्हणजे.
जाऊ दे, आपण आता हा सर्वात पहिला तर मला ऐक ऐक, मला सर्वात पहिला हे बोलायचं होतं सगळ्यांना की आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा कोणी सबस्क्राईब नाही केलं असेल तर. आणि शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतं.
ते सगळं ते सगळं होणार.
हो.
पण व्हिडिओ बघा.
हो, व्हिडिओ तर बघाच आणि शेअर पण करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत आणि सांगा कसा वाटतो तुम्हाला व्हिडिओ तो.
सो पहला दगडी हो.
पहिला दगडिओ. दगडिओ म्हणजे मराठीमध्ये माहिती आहे ना आपल्याला?
काय?
जाऊ दे सोडा, आपण काय बोलणार नाही. हिला पण माहिती आहे की नाही मालूम है तेरे को दगडिओ मतलब क्या? बाद में बता तेरे को वीडियो के बाद, या फिर कमेंट कर. जी आपली मराठी पब्लिक बघते आहे ना व्हिडिओ, त्यांनी कमेंट करून टाक, सांगा हिला दगडिओ म्हणजे काय असतं मराठीमध्ये. ह्या लोकांच्या इथे दगडिओ म्हणजे काय? पब्लिक. लोक. हां, म्हणजे जसं आपण गाईज बोलतो इंग्लिशमध्ये, पब्लिक लोक आपण बोलतो, तर ह्या लोकांच्या ह्याच्यामध्ये दगडिओ.
दगडी.
मराठीमध्ये कमेंट करून सांगा दगडिओ म्हणजे काय असतं ते, ठीक आहे?
काय असतो?
हा, आणि आपण हा ब्लॉग जास्त मोठा नको बनवूया.
तर मला सांगा काय असतो.
आता नाही, कमेंट करून पब्लिक सांगतील तेव्हा तुला माहिती पडेल काय असतं ते.
ओके. Then माझ्याकडे काय आहे?
मला काय माहिती तुझ्याकडे काय?
मैं बोल रही हूँ तुमको, माझ्याकडे काय मतलब क्या है?
मतलब तुम लोग दाखव काय आहे.
मेरे पास कुछ है. हा, दाखवते. गाडी पकडा.
हा, पकडतो.
मी ना तर आता कुठला फेस्टिवल येतो?
मकर संक्रांती.
एक्झॅक्टली. तर माझ्यासाठी तुमच्याकडे
तुझ्याकडे माझ्यासाठी काहीतरी आहे.
काहीतरी आहे.
हिच्याबरोबर राहून मला असं वाटतं मी पण मराठी विसरणार आहे.
हे आहे.
बोली नाही कपशे दिखाई.
Then तुम्ही हे खोला आणि मोबाईल.
अच्छा, दे, पकड. पाठ आणि हात दोन्ही दुखायला लागले गाईस.
ए, बॅक कॅमेरा पकडू.
दिसते तुम्हाला? तू कॅमेरा पुढे आणू शकते. मकर संक्रांतीचे आपले तिळाचे लाडू आहेत. मगाशी मला बोलली, मला विचारते की तुझ्या मम्मीने बनवले का लाडू, असं तसं. तर मला पण एकदा पण बोलली नाही की मी बनवलेत करून. टेस्ट करून बघूया कसं वाटतं.
तर बीच में से खाओ ना, बीच में से, लाइक.
मस्त, एकदम नरम नरम झाले तर छान झाले. Thank you so much इसके लिए.
कोणी बनवला?
तू तू मम्मीने.
तुम्ही गेस करा, मी बघितलं फक्त.
तेच बोलणार होतो मी, तू बघितलं असेल आणि मम्मीने बनवलं असेल, राईट?
कसं वाटतो?
म्हणजे कडक नाही त्याची, पण एकदम नरम सॉफ्ट झाले, छान. असं तोंडात टाकलं असं तर विरघळतील आपोआप असं आहे.
तर घी टाकून बनवला म्हणून.
आपले तिळाचे लाडू आहेत जे आपण संक्रांतीला खातो ना ते.
आणि तर मला तुम्हाला हे बोलायचं आहे, म्हणजे आम्ही नाही, म्हणजे आमच्या बाजूवाले म्हणजे आम्हाला लड्डू लड्डू देतात हा, लाडू देतात.
छान झाले. थोडं लांब पकड फोन. लाडू.
तर ते टॉकलाईन आहे ना, ते सांगतात तिलगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
हा, <laughs> तर
मला ना संक्रांतीचा पण व्हिडिओ बनवायचा होता, पण सीन असा आहे ना की ऑफिसला सुट्टी नाही आणि ऑफिसचा खाडा करून आपण बनवणार.
तर मी विसरणार पहिलं.
अच्छा, हा बोल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, तर मला फक्त हेच बोलायचं आहे, तिळगुळ खा आणि गोड गोड ऐक, गोड गोड.
आपण गोड गोड ऐकूया, आपण बोलूया पण. आणि व्हिडिओ जास्त मोठा नका बनवूया, एवढंच ठेवूया.
कारण की तुम्हाला खूप रेअर भेटतो ना माझ्याशी गोड गोड ऐकायला, तर तुम्ही फक्त गोड गोड ऐका.
बाकी लाडू छान बनवले तुझ्या मम्मीला बोल.
असं.
तर मी कशाला करू असं? काहीच व्हिडिओ बघा, कसा वाटला, काय वाटला, काहीच नाही याच्यामध्ये. थोडंसं आपण नॉर्मल, आपण डिसाईड केलं की सॅटर्डे संडेला ब्लॉग बनवू, पण काल सॅटर्डेला आपल्याला बनवायला नाही भेटलं, तर आपण रील्स बनवलेले काल. ते पण तुम्हाला ह्या वीकमध्ये सगळे बघायला भेटतील इन्स्टावरती आणि यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, आपला कसा वाटतं कसं नाही, चांगला वाटत असेल, वाईट वाटत असेल, काय पण बेकार पण वाटत असेल ना, की म्हणजे काय करतात आहे, चांगला नाही वाटत आहे, काहीतरी इंटरेस्टिंग करा, तेही तुम्ही कमेंट करून सांगा, राईट?
राईट.
सो तुम्ही सांगा, सजेशन द्या, तर आम्हाला आयडिया की काय बनवलं पाहिजे काय नाही, कारण का आम्ही आमचं डोकं लावू पण आयडिया समजत नाही ना की पब्लिकला काय आवडते, काय बघायचं तुम्हाला. तर तुम्ही सांगतील तर तसं आम्ही बनवू.
तरी तरी पण ना आम्ही छोटे छोटे ना शॉर्ट्स आणि रील पण टाकतो, ते पण तुम्ही बघू शकतात आणि त्यांना द्या.
ठीक आहे. घ्या, खावा. सो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे, ज्यांनी नाही केलं असेल त्यांनी.
आणि तुम्ही खावा.
चला, बाय बाय.
बाय. ऐसे ऐसे बोल दे.